तुम्ही बघू शकता आपला नारळी भात खाण्यासाठी तयार आहे आणि कसा फडफडीत झालेला आहे. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की भात कसा झालेला आहे. नमस्कार, बुधवली किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. नारळी नारळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण नारळी भात बनवत आहोत. सर्वप्रथम मी दोन चमचे तूप घालून घेते आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि बेदाणा भाजून घेऊया आपण चांगला. ते लाल होईपर्यंत आपण चांगला ते तुपामध्ये परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपले काजू, बदाम आणि बेदाणा पूर्ण लाल झालेला आहे, ते आपण काढून घेऊया. आपलं तूप गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी खडा मसाला घालून घेते. त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि वेलची टाकलेली आहे, ती थोडी आपण फ्राय करून घेऊया. आणि मी त्याच्यासाठी बासमती तांदूळ एक वाटी घेतलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये आपण भाजून घेऊया चांगला. तेला तुपामध्ये चांगला आपण भाजून घ्यायचा. लवंग आणि दालचिनी याच्यामुळे त्याला चांगला आपल्या भाताला सुगंध असा फ्लेवर येईल. आणि याच्यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्या दोन पट आपण म्हणजे दोन वाट्या आपण याच्यामध्ये भात शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत.
आणि चवीनुसार अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मीठ घालूया आणि हे आपण शिजवून घेऊया चांगलं. तुम्ही बघू शकताय आपला पूर्णपणे भात शिजवून मोकळा झालेला आहे. तर आपण हे काढून घेऊया आधी. पॅन आपला गरम झालेला आहे. मी एक वाटी तांदळासाठी एक वाटी गुळ फोडून घेतलेला आहे, ते पॅनमध्ये आधी टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपण ॲड करूया, जेणेकरून आपल्याला हे फक्त गुळ वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचं काय आपल्याला एक तारी पाक वगैरे असं काही बनवायचं नाही, फक्त गुळ आपल्याला वितळवायचा आहे. तर गुळ वितळवल्यानंतर त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचा एक वाटी चव केलेला आहे तो मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तर मी पहिल्यांदा गुळ वितळवून घेते. तुम्ही बघू शकता आपला गुळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर ते याच्यात त्याच्यामध्ये मी एक वाटी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, ते मी मिक्स करून घेते, जेणेकरून त्या खोबऱ्याला पूर्णपणे गुळ एकजीव झाला पाहिजे. अशा प्रकारे मी ह्याचं मिक्स करते. आणि याच्यामध्ये मी आपण शिजवून घेतलेला तो भात आहे तो त्याच्यामध्ये घालून घेते. त्याचप्रमाणे आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले होते ते पण त्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि हे पूर्ण आपण एकजीव होईल असं अलगद असं परतून घ्यायचं, जेणेकरून भाताचा शिदा नाही खराब झाला पाहिजे, जेणेकरून मोडला नाही पाहिजे. या पद्धतीनं आपण अलगद असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे आणि फक्त याला एक वाफ आणायची. आपला भात पूर्णपणे शिजलेला आहे, पण हे जे आपण गुळ आणि खोबऱ्याचा चव जे घातलेला आहे ते पूर्ण सगळा ह्याला मिक्स झाला पाहिजे, जेणेकरून लवंग आणि वेलचीचं फ्लेवर आहे ते भातांना पूर्ण वितळला पाहिजे. तुम्ही बघू शकता आपला नारळी भात खाण्यासाठी तयार झालेला आहे.